तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नवीन अशा भरतीविषयी माहिती घेणार आहोत, जे आहे मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत निघालेल्या जागा आहेत. मित्रांनो, वाहन चालक या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे ते बघणार आहोत. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदांकरिता उमेदवारांची निवड यादी दोन वर्षांकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या निरोगी व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. वाहन चालक पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पदांची रिक्त संख्या किती असणार आहे. तर सद्यस्थितीत रिक्त असणारी जी पदं आहेत ती तीन आहेत. पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे ही आठ असणार आहेत. टोटल अशी या ठिकाणी अकरा जागा निघालेल्या आहेत. निवड यादी या ठिकाणी अकराची तयार करण्यात येणार आहे. नियमाप्रमाणे वाहन चालक या पदाची वेतन मॅट्रिक्स काय दिली जाणार आहे, तर एस दहाचा पे स्केल असणार आहे. एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे व नियमाप्रमाणे भत्ते या ठिकाणी लागू असणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, चाचणीसाठी मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागणार आहे. नियुक्ती व अल्पसूचीचे सर्व अधिकार प्रशासन उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई याचे स्वतःकडे राखून ठेवले आहेत. पात्रता काय असणार आहे, उमेदवार कमीत कमी एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक असणार आहे. जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय किमान एकवीस वर्ष व कमाल अडोतीस वर्ष असावे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष असणार आहे. न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी यांना कमाल वयाची अट नाही. त्यानंतर सांगितलेले आहे, उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके आणि किंवा जड मोटर वाहन चालवण्याचा अनुभव असावा. उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाल रेकॉर्ड स्वच्छ असावा. उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. उमेदवारास मुंबई शहराची स्वाभाविक रचना माहिती असावी. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. त्याचबरोबर काही अटी दिलेल्या आहेत, जसे की त्याचे तिचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, तो ती करार करणे सक्षम असावा, त्याला तिला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आले नसावे किंवा त्याला तिला कोणत्याही न्यायालयात M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्य सेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरवले नसावे. अर्थातच काय सांगितलेलं आहे की तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसावा, ही गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे.
ऑनलाईन शुल्क किती भरायचं आहे तर पाचशे रुपये ऑनलाईन शुल्क असणार आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अर्ज करण्याची पद्धत ही यांची ऑफिशियल साईट आहे. या साईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकणार आहात. ऑनलाईन अर्ज जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच ही जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे पंचवीस चार दोन हजार पंचवीस ला, तर दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे.